संजय घोडावत पुणे युनिव्हर्सिटीचा राष्ट्रीय स्पर्धेत गरूड झेप. संजय घोडावत युनिव्हर्सिटीचा देशभरातून कौतुक. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांमध्ये प्रोग्रामिंग कौशल्य विकसित करण्यासाठी संजय घोडावत विद्यापीठ कम्प्युटर ॲप्लिकेशन विभागातून राष्ट्रीय पातळीवर हॅकॅथॉन स्पर्धेचे तीस सप्टेंबर ते एक ऑगस्ट यावेळी आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये team बायनर binary brigades C O E P Pune यांना पन्नास हजार रुपये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक team Monday M I T Pune पस्तीस हजार रुपये, तर तृतीय क्रमांक टीम वेब एक्झॉर एस जी यू अत्तिगरे पंचवीस हजार बक्षीस मिळवले. देशभरातून विविध महाविद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. यामध्ये artificial intelligence, website development, mobile application, machine learning आणि ब्लॉकचेन तंत्रज्ञानामधील आधुनिक विषयावर प्रोग्रामिंग चॅलेंजेस देण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी चाळीस चाळीस तास मेहनत करून या चॅलेंजेसचे सोल्युशन सादर केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन, बक्षीस वितरण घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, विभाग प्रमुख आणि संयोजक डॉक्टर चेतन एस आर्गे यांच्या हस्ते करण्यात आले. याकरिता विद्यार्थी समन्वयक दामोदर जंवर या सर्वांच्या टीमने खूप कष्ट घेतले. डॉक्टर संदीप सुतार, सुशांत दहिवडकर, सतीश रणभिसे यांनी परीक्षक म्हणून चांगल्या पद्धतीने काम पाहिले. संजय घोडावत विद्यापीठाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार यांनी.